सुपरस्टार अक्षय कुमार यांचा खेल खेल में हा हिंदी चित्रपट प्रदर्शित झाल्याबद्दल आणि भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापुरातील 1992 खिलाडी फॅन्सच्या वतीनं अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना केळी, बदाम दूध आणि पाण्याच्या बॉटल्सचं वाटप करण्यात आलं.
स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर अक्षय कुमारचा खेल खेल में हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला. हा चित्रपट मुदस्सर अजीज यांनी दिग्दर्शित केला आहे. अक्षयसोबत फरदीन खान, अम्मी विर्क, आदित्य सील, वाणी कपूर, तापसी पन्नू आणि प्रज्ञा जयस्वाल मुख्य भूमिकेत प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसत आहेत. खेल खेल में हा कॉमेडी ड्रामा चित्रपट आहे. दरम्यान सोलापुरातील भागवत चित्रपटगृहात 1992 खिलाडी फॅन्सच्या वतीनं चित्रपटाच्या पोस्टरला भव्य पुष्पहार घालून रंगीबेरंगी फॉगची उधळण करून फटाक्यांची आतषबाजी करून खेल खेल में या चित्रपटाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तसंच भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त नीलमनगर रोड परिसरातील बोळकोटे नगर येथील शांताई अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना केळी, बदाम दूध आणि पाण्याच्या बॉटल्सचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम 1992 खिलाडी फॅन्स महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश शिप्री यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी राकेश शिप्री, राज शिप्री, आकाश शिप्री, अक्षय शिप्री, देवराज श्रीराम, सागर बर्ले, प्रेम धोत्रे, विठोबा बुधूर, समर्थ जेऊरे यांची उपस्थिती होती.